सध्याच्या काळात पुरुषांसोबत घरातील स्त्री देखील वर्किंग वुमन बनली आहे. अशा परिस्थितीत घर आणि ऑफिस सांभाळताना तिची तारेवरची कसरत होते ही खरी. खास करून दिवसभर काम करून घरी आल्यावर अनेकदा वर्किंग वुमन्सना किचनमध्ये जाण्याचा कंटाळा येतो. तसंच रोज समोर उभा राहणारा प्रश्न असतोच की आज काय बनवायचं. जर आपण देखील एक वर्किंग वुमन्स असाल तर स्वयंपाक करताना देखील आपली गडबड गोंधळ होत असेल तर काही सोप्या टिप्स तुम्ही नक्कीच वापरू शकता. नंबर एक, आठवड्याचं मेन्यू प्लॅनिंग. जे पदार्थ आठवड्यात बनवायचे असतील त्याचं प्लॅनिंग तुम्ही वीकेंडलाच करून घ्या. हे प्लॅनिंग झाल्यानंतर ते पदार्थ बनवण्यासाठी लागणाऱ्या पदार्थांची यादीही तयार करा. वीकेंडला सामानाची खरेदी करताना या लागणाऱ्या सर्व वस्तूंची एकदाच खरेदी करा. यामुळे आपल्या डोक्यात आठवड्याभराचा मेनू लक्षात राहील आणि आपल्याकडे आवश्यक सामानही घरात असेल, त्यामुळे तुमचा वेळही वाचेल. त्यामुळे वीकेंडला दोन तीन तासांसाठी केलेल्या प्लॅनिंगमुळे आठवडाभर काय बनवायचं असा प्रश्न पडणार नाही. तसंच मेनू लक्षात असल्यामुळे घाई गडबड देखील होणार नाही. नंबर दोन, भाज्या कापून सोलून आणि निवडून ठेवा. सकाळी ऑफिसला जायच्या गडबडीत भाज्या कापण्यात आणि सोलण्यात सर्वात जास्त वेळ जातो. वीकेंडला आपणही देखील ही कामं करून ठेवू शकता. उदाहरणार्थ मटार सोलून हवाबंद डब्यात ठेवणं, कोथिंबीर पुदिना मोकळा वेळ मिळाल्यावर निवडून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणं. काही भाज्या चिरून ठेवल्यास त्या फ्रीजमध्ये दीर्घकाळही राहतात. अशा भाज्या जर तुम्ही चिरून ठेवल्यात तर यामुळे सकाळचा भरपूर वेळही वाचतो. नंबर तीन, चांगल्या क्वालिटीचे चॉपर किंवा सुरी वापरा. किचनमध्ये भाज्या किंवा फळं कापण्यासाठी चांगल्या क्वालिटीचे चॉपर्स वापरा. यामुळे तुमच्या कामाचा वेळ वाचेल आणि पटकन स्वयंपाक बनवून होईल. नंबर चार, मशीनचा उपयोग. किचनचं काम लवकर संपवण्यासाठी तुम्ही मिक्सर, ब्लेंडर किंवा प्रेशर कुकरसारख्या भांड्यांचा आणि अनेक मशीनचा वापर करू शकता. यामुळे तुमचं काम लवकर होण्यास नक्कीच मदत होईल. नंबर पाच, वस्तू जागच्या जागी ठेवा. स्वयंपाकघरात खरं तर वस्तू पसरवून ठेवू नका. तसंच स्वयंपाकासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच फक्त गॅसजवळ ठेवा, मगच तुम्ही तुमचा स्वयंपाक सुरू करा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा वस्तू आणायला जावं लागणार नाही आणि पसारा देखील होणार नाही. नंबर सहा, कमी भांडी वापरा. जर तुम्ही स्वयंपाक करताना अनावश्यक भांड्यांचा जास्त वापर केला तर धुवायला सुद्धा जास्त भांडी जमा होतात. जसजसं काम उरकेल तसं तसं एक भांडं धुवा, जेणेकरून जास्त भांडी गोळा होणार नाही. अशी जर तुम्ही दिवसभराची प्लॅनिंग केलीत तर नक्कीच तुमच्यासाठी कामावरून घरी आल्यानंतर जेवण बनवण्याचा कंटाळा येणार नाही आणि सर्व प्रॉपर प्लॅनिंगनुसार होईल. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.